कॅलिब्रा प्री स्कूलच्या वार्षिक स्नेह संमेलनात वृंदावन साकार, चिमुकल्यांची श्रीकृष्ण लीलांवर मोहक प्रस्तुती. कॅलिब्रा प्री स्कूलच्या वार्षिक स्नेह संमेलनाला वृंदावन भगवान कृष्णाची कथा या संकल्पनेतून भक्तिमय रंग प्राप्त झालाय. सुदर्शन लॉन्स येथे झालेल्या या सोहळ्यात चिमुकल्यांनी आपल्या सर्जनशीलतेच्या आणि नृत्यकलेच्या माध्यमातून कृष्णलीलांचे जिवंत दर्शन घडवले. कार्यक्रमाची सुरुवात सिद्धी भांडारकर आणि अमर्त्य भांडारकर यांच्या मनमोहक निवेदनाने झाली आहे. तसेच दीप प्रज्वलन आणि भक्तिरसाने भारलेल्या भजनाने वातावरण भक्तिमय झाले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अमोल जाधव, प्राचार्य, क्लिफर्ड इंटरनॅशनल स्कूल आणि ज्योती सामंथा, प्राचार्य, होरायझन अकॅडमी यांच्या उपस्थितीने सोहळ्याला सुरुवात करण्यात आली असून अधिक प्रेरणादायी रूप प्राप्त झाले. चिमुकले विद्यार्थ्यांनी कृष्ण, राधा आणि गोपगोपी यांच्या वेशभूषेत सजीव होऊन कृष्ण जन्म, माखन चोरी, कालिया मर्दन, कंसवध, गोवर्धन पर्वत, द्रौपदी वस्त्रहरण आणि रासलीला यांसारख्या पौराणिक कथा नृत्य नाटिका आणि गीतांच्या माध्यमातून सादर केल्या. त्यांच्या आत्मविश्वासपूर्ण आणि भावस्पर्शी सादरीकरणाने संपूर्ण प्रेक्षकगृह मंत्रमुग्ध झालाय. सिनियर के जी विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभ शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. यावेळी सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या कॅलिब्रामधील शिक्षणाच्या प्रवासातील अनुभव आणि शाळेबद्दलच्या भावना व्यक्त करून त्यांचे विकसित झालेले मौखिक कौशल्य सादर केले.
शुभ संध्या सभी को.
सर्व पालक मुलांचे कौशल्य पाहून चकित झाले.
मैं कैलिब्रन काव्या महेश अमृतकर. आज मैं दो बहुत खास लोगों को धन्यवाद देने आई हूँ, मोनिका मैडम और कविता मैडम. मोनिका मैडम, आप हम सभी के लिए माँ जैसी है. आपने हमें ये सिखाया कि स्कूल सिर्फ पढ़ाई के लिए नहीं, बल्कि दयालुता, अनुशासन और सम्मान सीखने के लिए भी है.
या भव्य कार्यक्रमाच्या यशामागे शिक्षकांचे अथक परिश्रम आणि मार्गदर्शन मोलाचे ठरले. मोनिका भांडारकर, कविता सरोदे, सिद्धी भांडारकर, सोनाली आमले, निकिता पाटील, स्वाती पिंगळे, माधुरी फसाटे, खुशी तिवारी आणि अर्चना खांडरे या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे कलागुण फुलविण्यासाठी मेहनत घेतली आहे. त्यांच्यामुळे चिमुकल्यांना आपल्या सुप्त प्रतिभेला वाव देता आलाय. कार्यक्रम दरम्यान प्रमुख पाहुणे अमोल जाधव यांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाची स्तुती करत त्यांच्या आत्मविश्वासाचे आणि कलेच्या जतनासाठी घेतलेल्या मेहनतीचे कौतुक केले.
I can see the founder, the director, the so-called mentor of Calibra himself running here and there.
I guess you'll never find such thing. You'll never find. He's into that program, he's doing everything, he's directing everywhere. Forget about the chair. Forget about the chair. It's so much into it. Thank you, Monica ma'am. Obviously, well supported. Obviously. Please, again, ma'am, please.
Jyoti Samantha यांनी शाळेच्या संस्कारक्षम आणि कला संवर्धनाच्या उपक्रमांचे विशेष गौरवोद्गार काढले.
Many elders, so these are all babies. Uh, I know many of you don't like listening to speeches, but there are just two, three things which I would like to tell is that uh, you all must have heard that Government of India, after thirty-five years, has come up with a new education policy. And I
कार्यक्रमाच्या शेवटी शिक्षक आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. यावेळी पालकांनी आपल्या मुलांच्या सर्वांगीण विकासाबद्दल आनंद आणि अभिमान व्यक्त केलाय. कृतिशील शैक्षणिक पद्धतीमुळेच कॅलिब्रा प्री स्कूल इंदिरानगर परिसरातील सर्वोत्तम शाळा म्हणून नावलौकिक मिळवत आहे. परिसरातील जाणकार, जबाबदार आणि उच्चशिक्षित पालकवर्ग आपल्या पाल्यांच्या पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी कॅलिब्रा प्री स्कूलचीच निवड करीत आहे. कॅलिब्रा प्री स्कूलचे संस्थापक मिलिंद भांडारकर यांनी आलेले सर्व प्रमुख पाहुणे, पालक, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक आभार मानत संमेलनाची सांगता श्रीकृष्ण आरतीने झाली आणि संपूर्ण वातावरण भक्तिभावाने आणि आनंदाने भारून गेले.
Annual function, Vrindavan, the story of Lord Krishna. This evening is not just a celebration of performances and achievements. It is a reflection of love, dedication, hard work that each member of Calibra family pours into nurturing the bright future of our children. And my heartfelt gratitude to my teachers, to my passionate teachers who shape the minds of these young learners with patience and love. Now to the parents. Your trust in us is the biggest strength. Thank you for partnering with us for the education of your child. And most importantly, thank you for encouraging my children to participate, to explore, and to grow. Once again, thank you all for being here and making this day even more special with your presence. Let us enjoy this evening, cherish the memories we create, and celebrate the spirit of Calibra Preschool.
Nashik Varta news, Nashik.
Thank you. Thank you all.